नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला दाखवणार आहे कोथिंबीर आणि रव्या. कोथिंबीरमध्ये रवा ओतणार आहे. तर पहा तुम्ही आज काय बनवणार आहे रेसिपी. तर चला जाऊया आज आणि सुरुवात करूया, जास्त वेळ नाही घालवता. इथे मी आता को कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यातल्या काड्या कुड्या निसून घ्यायच्या चांगल्या, अशा देठं काढून टाकलेली आहे, कवळी कवळीच घेतलेली आहे कोथिंबीर. आणि कोथिंबीरपासून मी बनवणार आहे आता अर्धी चिरायची अशी थोडीशी देठाची बाजू आणि ही त्याच्या खाली घालायची, का की छान चिरली जायची कोथिंबीर. एकदम बारकी चिरायची आपल्याला, खूप बारीक मस्त चिरून घ्यायची कोथिंबीर, जाडी कोथिंबीर चिरायची नाही. आणि ही मी रेसिपी करणार आहे दोन माणसांना पुरेल अशीच रेसिपी होणार आहे आपली. तर नक्कीच पहा व्हिडिओ संपूर्ण, कधीच पाहिली नसणारे ही रेसिपी अशी बनणार आहे, तर नक्की व्हिडिओ पहा संपूर्ण. तर इथे बघा मी चिरून घेते कोथिंबीर छान अशी बारीक चिरायची मस्त. हे पहा आपली कोथिंबीर चिरून झालेली आहे इकडे. आता मी ठेवणार आहे चांगली मूठभर मो कोथिंबीर होती आपल्या मुठीत बसत नाही एवढी कोथिंबीर होती. तर दोन माणसांपुरतं करणार आहे, तेवढ्याला पुरेशी आहे आपली कोथिंबीर. तर तुम्हाला किती याची बनवायची त्याच्यावर तुमच्यावर आहे, तर ते तुम्ही तुमचा अंदाज घेऊ शकता. तर इथे आता बाजूला घेते मी, आता ते करते. कोथिंबीर तर चिरून झालेली आहे आपली. आता मी घेतलेलं आहे मिक्सरचं जार. मिक्सरच्या जारमध्ये आता आपण काय कुठल्या कुठल्या जिन्नस टाकणार आहे ते बारीक लक्ष देऊन पहा. आता इथे पहा मी घेतलेल्या आहेत मिरच्या, पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत छोट्या, जास्त तिखट पण नाहीत आणि जास्त फिक्क्या पण नाहीत. लसूण घेतलेलं आहे, पाच सहा कांड्या घेतलेल्या आहेत लसणाच्या आणि मिरच्या पण पाच सहा घेतल्या. हे मिरच्या तिखट नाही आहे बिलकुल, म्हणून कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. लसणाची एक इंचाचं आलं घेतलेलं आहे, तर एक इंच आलं पुरेसे आहे त्याला, तर तुकडे करून घेतलेले आहे एक इंच आलं. आणि हे आता मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहे या पद्धतीने. पहा अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. रेसिपी एकदम सोपी आहे, घरातल्या सामग्रीमध्ये बनते, पण फार उत्तम लागते, छान लागते. तर नक्कीच पहा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर कळेल. थोडंसं तेल टाकलेलं आहे मी कढईमध्ये, कढईला छान तापून द्यायची आपल्याला. कढई तापल्यानंतरच दुसरी प्रोसेस करायची आपल्याला. आता इथे कढई तापत आलेली आहे. मी आता जिरं घेते. पहिली गोष्ट, ह्या रेसिपीला जिरं खूप छान लागतं म्हणून जिरंच टाकायचं, मोहरी नाही टाकायची, फक्त जिरं टाकायचं. जरासं चोळून घ्यायचं जिरं हातावर, म्हणजे स्वाद छान उतरतो जिऱ्याचा. अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, जास्त नाही घेतलेलं. आणि छान फुलून द्यायचं जिरं, मात्र तर कच्चंच ठेवायचं नाही. छान फुलल्यानंतर ते आपण वाटण वाटलेलं आहे ना जाडसर, ते टाकायचं सर्व.
हे पहा, हे संपूर्ण ठेचा टाकून दिलेला आहे आपला वाटलेला. हे जरासं परतायचं आपल्याला, जास्त काही त्याला करपून द्यायचा नाही आणि आपल्याला कोथिंबीर टाकून द्यायची. तुम्हाला वाटलं तर याच्यावर सफेद सफेद तीळ घालू शकता, नाही वाटलं तर नका घालू. तर मी नाही घातलं सफेद तीळ, असंच केलेलं आहे. तुम्हाला आवडलं तर घालू शकता तुम्ही सफेद तीळ. तर इथे छान अशी कोथिंबीर मात्र परतून घ्यायची. कोथिंबीरीतलं जरासा ओलापणा कमी करायचा, जास्त पण शिजवायची नाही याला कोथिंबीरीला. तर एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, एक ग्लास भरून पाणी ओतलेलं आहे त्याच्यामध्ये मी. हे पहा, पुरेसं आहे एवढं आपल्याला, आपल्या रेसिपीसाठी हे एवढं पाणी पुरेसं आहे. ह्याला छान उकळी येऊन द्यायची आपल्याला, मस्त अशी खळखळून उकळी आली पाहिजे. नंतर आपल्याला टाकायचं मीठ चवीनुसार. तर तुमचा अंदाज पाहूनच मीठ टाकायचं, कोणाला आळणी लागतं कोणाला खारट लागतं, तुम्हाला जसं लागेल तसं त्या पद्धतीने मीठ टाकायचं. इथे कढीपत्ता घेतलेला आहे मी. कढीपत्त्याने छान स्वाद येतो त्या रेसिपीला. मग काय करायचं, हे तुकडे करायचे कढीपत्त्याचे असे छान बारीक बारीक आणि ते टाकायचे, म्हणजे आपल्या पोटात पण जातो कढीपत्ता. क कढीपत्त्याने आरोग्य खूप छान राहतं. कढीपत्त्याने म्हणजे अनेक उपाय आहे कढीपत्त्याचे आपल्यासाठी. तर कढीपत्ता घालायचा आणि सुगंध फार छान येतो कढीपत्त्याने, म्हणून कढीपत्ता ह्या रेसिपीमध्ये घालायचाच. तर इथे आता बघा उकळी आली यायला लागलेली आहे आपल्याला. छान आणखीन उकळी येऊन द्यायची, थोडीशी दणदणा अशी उकळी आली पाहिजे. नंतर प्रो पुढचं प्रोसेस करायची आपल्याला. आता मी घेत एक वाटी भरून रवा घेतलेला आहे आणि रव्याच रव्याच पद पासून बनवणार आहे रेसिपी आपल्या. तर इथे छान उकळी आलेली आहे पहा. आता हा रवा एक वाटीभर आहे. ज रवा थोडा जाडसरच आहे, पण तुम्हाला बारीक असला तरी चालेल, दोन्ही जाड असला तरी चालेल, बारीक असला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडे आहे तोच घाला. तर छान असं याला शिजवून घ्यायचं. ह्या एक ग्लास पाण्यामध्ये आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचं, बारीक गॅस करायचा आणि शिजवून द्यायचं त्याला पूर्ण. हलवत राहायचं, मात्र खाली करपलं नाही पाहिजे, त्याची काळजी घ्यायची. मस्त हलवून घ्यायचं त्याला, फार कोरडा झाला पाहिजे आपला रवा हा. भरपूर कोथिंबीर घातल्यामुळं दिसतंय खूप छान, सगळीकडे कोथिंबीर दिसते त्याच्यामध्ये, त्यामुळे छान होणार आहे आपली रेसिपी. एक वाटीसाठी मुठभर कोथिंबीर पुरेशी आहे आपल्याला, जास्त पण घालायची नाही आणि कमी पण नाही घालायची, का की तेवढीच पुरेशी आहे आपल्याला. तर हे छान मिक्स करत राहायचं सारखं. तर बऱ्यापैकी होत आलेलं आहे आपलं.
कोरडं होत चाललेलं आहे ना, पूर्ण कोरडं हो होतपर्यंत आपल्याला मिक्स करायचे. खाली करपलं नाही पाहिजे त्याची काळजी घ्यायची. आता हे होते कोरडं होत झालेलं आहे. मी गॅस बंद केला आहे. ह्याला जरा थंड होऊ दे, नंतर आपण ताटात ओतून घेऊया. हे पहा, आता थंड होतच आलेलं आहे. मी आता काढते त्याला आणि ताटात ओतून घेते. पहा, जरा पण करपलं नाही. आपल्याला खूप काळजी घेतली होती, करप करपलं नाही, रवा आहे करपतोच, पण जरा पण कढईला लागलं नाही आपलं, असंच झालं पाहिजे. आणि हे जरासं मी सुट्टं करते, अजून थोडं गरम आहे, असं मिक्स करते. ह्याच्यात बिलकुल गुठळ्या राहिल्या नाही, ती पण काळजी घ्यायची, गुठळ्या सु ठेवायच्या नाहीत. आणि ही अशी मस्त काढून घेते. आणि आता ह्या रव्याचे आपल्याला बॉल बनवायचे. असं मस्त घट्टसर असं गोल गरगरीत असे बॉल बनवून घ्यायचे. होतात त्याचे बॉल. जरासे हा माझा रवा थोडासा जाड होता, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येईन त्याला, पण होतात बॉल व्यवस्थितशीर. बारीक रवा असला का पटकन आणखीन लवकर होतात. म्हणून तुम्हाला जर करायचं असलं तर थोडासा बारीक केला तरी चालेल, नाहीतर मग मिक्सरला लावला तरी चालेल. पण हा पण छान कुरकुरीत होतात तसं पाहिलं तर, त्याच्यामुळं असा बी ठेवला तरी चालतोय. संपूर्ण बॉल बनवून घेते. कोथिंबीर त्याच्यात दिसती, बॉल किती छान दिसतात पहा. अगदी सगळीकडे कोथिंबीर पसरलेली आहे, कढीपत्ता पसरलेला आहे, सुगंध सुटलेला आहे भरपूर त्याचा. तुम्हाला जर समजा आता पुढची प्रोसेस नाही करायची तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही खाऊ शकता. एवढे छान लागतात. काकीच्या सर्वच काही आहे, मसाले पण आहे, कोथिंबीर आहे, सगळं आहे. तर माझे बऱ्यापैकी एवढे बॉल झालेले आहेत. तर आता मी तर हे मी दोन माणसांपुरतं करणार आहे ना, त्यामुळे एवढे पुरेसे आहेत बॉल आपल्याला. तर मी एवढेच केलेले आहेत, नंतर परत करायचं म्हटलं तरी करू शकतो. गरमागरम खायचं म्हटलं ना तर खाऊ शकतो. आणि हे थंडे पडले तरी चांगले लागतात, त्याच्यामुळे आता आपण ह्याला घेऊया फ्राय करून. ह्याला तुम्ही असेच खाल्ले तरी चालतात, खूप छान लागतात तसे पण. पण आता दाखवते पुढची प्रोसेस तुम्हाला, आणखीन पुढची प्रोसेस काय असते ती. तर फ्राय केले तरी चालतात, फ्राय केले तर कुरकुरीत होतात आणि असे ठेवले तर नरम. आपले उपमा खा उपण्यासा उपमा कसा असतो उपम्यासारखं चव लागणार त्याची. पण हे खूप छान लागतात, ह्याचा शंभर टक्के रिझल्ट लागतो फ्राय केल्यावर.
तर ह्या रेसिपीला तुम्ही काय नाव ठेवसान ते नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा काय आहे हे म्हणून. तर मी काय बोलणार आहे, काय त्याचं नाव आहे माझं, ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. ह्या रेसिपीचं मेन नाव काय आहे ते. तर छान त्याला वेळ लागत नाही एवढं, होतं पटकनी. बाहेरून जरासे थोडेसे तुम्ही काढले पांढरेच तरी चालतात आणि थोडे आणखीन कुरकुरीत करायचे म्हटले तर एकदम कुरकुरीत तरी, का की आपल्याला सगळं प्रोसेस शिजलेलं आहे त्याच्यातलं, त्याच्यामुळं कच्चं राहण्याचं काही प्रॉब्लेम नाही. ते सगळं काही शिजलेलं आहे. तुम्हाला आणखीनच कुरकुरीत हवी असले जास्त कुरकुरीत तर थोडेसे लालसर करायचे, नाहीतर ही एवढी केलेत ना ते पुरेसे आहे. तरी पण मी थोडे लाल करून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्ही एवढे पण काढू शकता, आणखीन थोडे पांढरे का पण काढू शकता किंवा आणखीन थोडे लाल पण काढू शकता. तीन चार प्रकार आहे त्याचे काढण्याचे. तर हे झालेले आहेत. आता दुसरे पण सोडून घेते मी. फटाफट होतात, वेळ लागत नाही त्याला जास्त. कुरकुरीत एकदम करायचे म्हटले तरच जरासा वेळ लागतो, नाहीतर मग असा वेळ लागत नाही एकदम कुरकुरीत करायचे असले तर. तर हे पहा, तर हे सर्व मी सोडून घेते उरलेले बॉल. पसरत भांडं घेतल्यामुळं बरेचसे बसतात त्याच्यात, थोडंसं असं हलवत राहायचं. छान एकमेकाची टक्कर घेतात आणि मस्त फिरतात इकडून तिकडं असं आहे ते कोथिंबीर. आणि हे बघा मस्त हलवलं काय छान वाटते. कोथिंबीर बाहेरची बाजू असती ना ती जराशी निघ म्हणजे अशी चिटकलेली असती ती निघून जाती, पण त्याच्यात सगळा अरक उतरतो तळल्यामुळं, ती पण कुरकुरीत होती. आता हे झालेलंच आहे माझे, आता काढून दाखवते तुम्हाला, म्हणजे पूर्ण झाले तर मी तुम्हाला दाखवते काढून. तर हे पहा पूर्ण झालेले आहेत माझे, बऱ्यापैकी काढलेले आहेत मी, हे तुम्हाला दाखवते. रंग फार सुंदर आलेला आहे आणि हे खूप असे कुरकुरीत पण झालेले आहेत. हे बघा छान वाजतात कुरकुरीत एकदम. आणि फोडून पण दाखवते, आतपर्यंत एकदम मस्त, बाहेरून कुरकुरीत आतमध्ये नरम असे खूप खायला टेस्टी लागतात, खूप छान लागतात. नक्कीच बनवून पहा तुम्ही. ही रेसिपी पाहिल्या पाहिल्या तुम्ही लगेच बनवायला घेसान, एवढे छान लागतात ते. खूप चविष्ट. तुम्ही टमाटर सॉसबरोबर खाऊ शकता किंवा अशी चटणी असली माझ्याकडे आहे तशी त्याच्याबरोबर खाऊ शकता. कशाबरोबर तुम्ही हिरवी चटणी असली त्याच्यावर खाऊ. आणि ह्याला तर काहीच लागत नाही तसं म्हटलं तर, नुसते खाल्ले ना तरी चालेल. तर रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा.